नमस्कार मंडळी, तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी स्पेशल इन्स्टंट बनणारी अंडा बिर्याणी घेऊन आलेले आहे. जर तुम्हाला अंडा बिर्याणी आवडत असेल तर प्रेशर कुकरमध्ये बनवलेली झटपट अंडा बिर्याणी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. इतकी सोपी, इतकी टेस्टी आणि खूपच कमी वेळात बनणारी सुपर टेस्टी अंडा बिर्याणी आज आपण बनवणार आहोत आणि तुम्ही देखील नक्की बनवून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी आपल्याला घ्यायचे आहेत बासमती तांदूळ. तुमच्याकडे कोणत्याही कंपनीचे अवेलेबल असतील ना ते तुम्ही घेऊ शकतात. आता हे बासमती तांदूळ आपण ह्या कपाने तीन कप मी मोजून घेतले आहे. तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. आता तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला हे तांदूळ मस्त तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुतले गेले की त्यामध्ये आपल्याला तीन ते चार चमचे कुकिंग ऑइल टाकायचं आहे. जे आपण स्वयंपाकासाठी रेग्युलर वापरतो ना तेच तेल आपल्याला टाकायचे आहे. आणि साधारणपणे दहा मिनिटासाठी आपल्या हे तांदूळ रेस्ट करत बाजूला ठेवायचे आहे. त्यामुळे काय होतं की आपले तांदूळ जे आहेत ना ते मस्त असे फुगतात आणि बिर्याणी त्याची अशी मस्त मोकळी मोकळी येते. एक एक दाणा मोजता येईल अशी बिर्याणी बनते. आता आपल्या घ्यायचे आहेत बॉईल केलेले अंडे. आता इथं मी बॉईल केलेले अंडे घेतले आहे आणि त्या अंड्यांना अशा प्रकारे आपला थोडं चीर मारून घ्यायचे, जेणेकरून अंडे जेव्हा आपण फ्राय करू ना तेव्हा ते फुटणार नाही. अशा प्रकारे पूर्ण अंड्यांना आपण मस्त असे थोडे थोडे बारीक बारीक चीर मारून घ्यायचे. खूपच प्रेस करायचा नाही आहे, नाहीतर अंड्यांचे तुकडे पडतील. अशा प्रकारे चिरा मारून घ्यायच्या आहे. चिरा मारल्या गेल्या की आपल्याला एक कुकर घ्यायचा आहे. ह्या कुकरमध्ये चार ते पाच चमचे आपला तेल घ्यायचं आहे. तेलामध्ये आपल्याला अशा प्रकारचा उभा चिरला कांदा टाकायचा आहे. आता हे कांदे आहेत ना तीन घेतलेले आहेत आणि मस्त असे उभे कापून घेतले आहेत. पाच ते सहा मिनिटे हाय फ्लेमवरती आपल्याला हे कांदे मस्त असे ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदे मस्त फ्राय करायचे आहेत, खूप घाई करायची नाही आहे. बघा त्यांचा कलर तुम्ही बघू शकतात. आता अशा प्रकारे आपले कांदे फ्राय झाले की एका डिशमध्ये आपला पूर्ण कांदा काढून घ्यायचा आहे. तुम्ही कोणतीही बिर्याणी बनवा, चिकन बिर्याणी बनवा किंवा अंडा बिर्याणी बनवा किंवा मटन बिर्याणी बनवा, ही प्रोसेस नक्की करा म्हणजे करा, फ्लेवर खूप छान येतो. आता आपण त्याच तेलामध्ये बॉईल केलेली अंडी टाकणार आहोत. त्यावर आपण अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकून मस्त असे हे अंडी आपण व्यवस्थित रोस्ट करून घ्यायचे आहेत. सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला अंडी मस्त रोस्ट करून घ्यायचे आहे. याने अंड्यांचा जो कलर असतो ना तोही खूप छान येतो आणि चव देखील खूप छान येते बिर्याणीमध्ये. आता अंडी देखील आपले रोस्ट झालेले आहे. आता आपण काही टाकणार आहोत खडा मसाला, चार ते पाच काळी मिरी, पाच ते सहा लवंग, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, तीन हिरवी विलायची, एक मोठी काळी विलायची, तेजपत्ता आणि चक्रफूल.
आता हा खडा मसाला मस्त फ्लेवर देतो, त्यामुळे खमंग असा थोडा वास यायला लागला की लगेच त्यामध्ये आपला बारीक चॉप केलेला कांदा टाकायचा आहे. आता इथे मी एक मस्त असा बारीक चॉप केलेला कांदा घेतला आहे. कांदा आपला दोन मिनिटांसाठी मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झाला की त्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे चॉप करून. टोमॅटो देखील आपल्या मीडियम फ्लेमवरती मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यावर आपण एक ते दोन मिनिटांसाठी मस्त झाकण ठेवून टोमॅटो सॉफ्ट करून घ्यायचा आहे. बघा आजूबाजूला तेल देखील सुटलेलं आहे, मस्त असा टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट झाले की त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत काही मसाले. अर्धा चमचा मीठ, दोन लाल मिरची, तुमच्याकडे हिरवी मिरची असेल ना ओली तर देखील चालेल, लाल मिरची ओली असेल तर अतिउत्तम. आता हा मसाला परत आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवून मस्त वाफवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. बघा आपला मसाला टाकायचे आहेत अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आपला लाल तिखट टाकायचा आहे, अर्धा चमचा आपला लाल कश्मीरी तिखट टाकायचा आहे, गरम मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचे धनेपूड. धने जे आहेत ना ते घरीच रोस्ट करून घेतले आहे आणि मस्त मिक्सरमध्ये त्याची पूड बनवून घेतली आहे. मसाला आपला मस्त असा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकायचा आहे जिरे पावडर. जिरे देखील थोडे रोस्ट करून पावडर बनवून घेतलेली आहे. आता आपला वरून टाकायचे आहे बारीक चिरली कोथिंबीर आणि काही पुदिन्याची पानं. थोडी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं मी शिल्लक ठेवली आहे, अर्धीच टाकली आहे. आता हा मसाला आपला परत परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ना ते करपणार नाही आणि मस्त असं एक ते दोन मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये टाकायचे आहे आपले दही. दही इथे चार मोठे चमचे मी दही ॲड केले आहे. दही जेव्हा टाकणार ना तेव्हा लगेच गॅस ऑफ करा किंवा गॅसची फ्लेम डायरेक्टली लो करा आणि अशा प्रकारे पटापट फास्ट दही चाळून घ्यायचे आहे, जेणेकरून फाटणार नाही. बघा तेल आजूबाजूला मस्त असं सुटलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला गरम पाणी देखील ॲड करायचं आहे. गरम पाणी तुम्ही आता समजा अडीच कप आपल्याला तांदूळ घेतले आहेत ना तर चार कप आपल्याला पाणी घालायचं आहे. वरून आपल्याला गार्निश करायचे आहे कोथिंबीर आणि पाणी उकळलं गेलं की त्यामध्ये आपल्याला काही बासमती तांदूळ घालायचे आहेत. थोडे बासमती तांदूळ मी उरवून ठेवले आहेत. आता त्यावर आपण ठेवणार आहोत रोस्ट केलेले अंडी. आता परत त्यावर आपण गार्निश करणार आहोत फ्राय केलेला कांदा. पूर्ण कांदा टाकायचा नाहीये, थोडा कांदा शिल्लक ठेवायचा आहे. परत गार्निश करायचा आहे थोडी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं आणि त्यावर पूर्ण टाकायचा आहे आपला तांदूळ. जो तांदूळ आपण उरवला होता ना तो पूर्ण टाकून द्यायचा आहे आणि काही फूड कलर ॲड करायचे आहेत.
आणि थोडं पाणी घेऊन मी त्यामध्ये केसरचे धागे भिजवत घातले होते, ते पाणी देखील आपण इथे ॲड करायचं आहे. वरून गार्निश करायचे आहे कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं, फ्राय केलेला कांदा, थोडं अर्धा चमचा मीठ आणि गरम मसाला आणि थोडंसं धनेपूड आणि बिर्याणी मसाला आणि त्यावर दोन ते तीन चमचे भरून मस्त असं साजूक तूप घालायचं आहे, याने चव खूप छान येते. आता चमच्याच्या साहाय्याने आपला कडेने मस्त असं चाळून घ्यायचं आहे. डायरेक्टली खूप चाळायचं नाही आहे, थोडं चाळून घ्यायचं आहे आणि झाकण लावून दोन शिट्ट्या हाय फ्लेमवर आपल्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या हाय फ्लेमवर झाल्या की लगेच लो गॅस करायचा आहे आणि पाच मिनिटासाठी आपला कुकर तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर गॅस ऑफ करायचा आहे आणि दहा मिनिटानंतर आपला मस्त असा कुकर उघडून घ्यायचा आहे. बघा किती छान आणि मस्त आपली इन्स्टंट दहा मिनिटात बनणारी इन्स्टंट बिर्याणी आपली रेडी झाली आहे. अंडा बिर्याणी रेडी झाली आहे. अतिशय भारी आणि मस्त टेस्ट येते. आता तुम्ही म्हणत असणार की दम दिलेली बिर्याणी जो आपण वेगळी प्रोसेस करतो ती बिर्याणीची चव आणि ही बिर्याणी चव वेगळी असेल, नाही तसं काहीही नसतं. चवमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज नाही आहे. तीच टेस्ट, तीच चव आणि तशीच मस्त अशी बनणारी इन्स्टंट कुकरमध्ये बिर्याणी रेडी झाली आहे. तुम्हाला जेव्हाही वाटेल ना आता की आता अंडा बिर्याणी खायची आहे किंवा चिकन बिर्याणी खायची आहे, अशा प्रकारे बनवा. लगेचच इन्स्टंट बनणारी आपली बिर्याणी लगेच रेडी होते. याआधीही मी चिकन बिर्याणी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. ती कुकरमधली नाही आहे, ती आपण जी रेग्युलर प्रोसेसने बनवतो ना तशीच दम चिकन बिर्याणी आहे. तुम्हाला जर ती प्रोसेस आवडत असेल तर तुम्ही ती रेसिपी बघू शकतात. आता आपली प्रेशर कुकरमधील इन्स्टंट अंडा बिर्याणी रेडी झालेली आहे. बिर्याणी ज्या लोकांची प्रिय असेल, ज्यांना खूपच आवडत असेल त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूपच इन्स्टंट बनणारी आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. चॅनलला नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जीही रेसिपी टाकेल ना ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत व्हिडिओंसोबत मी पुन्हा तुम्हाला रेसिपी नवीन घेऊन येणार आहे. तोपर्यंत हेल्दी राहा, मस्त राहा, खात राहा आणि मेन म्हणजे हॅपी राहा. अशा नवनवीन व्हिडिओ बघत राहा आणि रेसिपी देखील तुम्ही ट्राय करा आणि खात राहा. धन्यवाद.